सगळ्यांच्या वतीने आणि उपस्थित असलेल्या हॉकर्स फेडरेशन, उपस्थित असलेल्या रिक्षा चालक संघटना आणि उपस्थित असलेल्या माझ्या घरेलू कामगार संघटनेच्या महिलांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करते. आणि गेल्या दोन तासापासनं आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला कोणाचा हात मिळणार आहे, आपण कोणासाठी थांबलो आहे, अशा माझ्या सर्वच बंधू भगिनींनी जी साथ दिली गेल्या दोन तासापासून, तुम्हा सर्वांचं देखील मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करते. आज आपण या ठिकाणी का जमलो आहोत यासाठी मला असं वाटतं आता मला त्याचं स्पष्टीकरण उरण, पिंपरी चिंचवड नव्हे तर प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये उपेक्षित असा वंचित वर्ग आहे जो स्वतःच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी आतुरतेने वाट बघत आहे, देशाचं संविधान वाचवण्यासाठी वाट बघत आहे. आमच्या कामगारांचे कायदे ह्याच्यावर जो हल्लाबोल झाला, हा कामगार वर्ग महाराष्ट्रामधील संपूर्ण या संघटनेमध्ये उपस्थित असलेले हे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधी आहेत. हे सर्व प्रतिनिधी मिळून पूर्णतः या ठिकाणी साहेब तुम्हाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेले आहेत, कारण तुम्ही आमचं प्रतिनिधित्व करणार आहात. आमच्या कामगार कायद्यांवर हल्लाबोल झालेला आहे. आमच्या हॉकर्स आमच्या हॉकर्सचा दोन हजार चौदा साली कायदा अस्तित्वात आला, त्यावेळी आपलं सरकार होतं, परंतु त्याची अंमलबजावणी या हुकुमशाही सरकारने केली नाही आणि गेले दहा वर्ष आमचा हॉकर झोन असाच उपेक्षित आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या घरेलू कामगार महिला यांची नोंद देखील होऊ शकत नाही. यांची नोंद जसा ओबीसी वर्गाची नोंद होत नाहीये तसाच अन्याय या घरेलू कामगारांसुद्धा होत आहे. त्यांची नोंद होत नाही, यांच्यासाठी शासन योजना लागू करते, पण कोणाच्या पोटात योजना जातात याचं उत्तर या महिलांना हवं आहे. या ठिकाणी उपस्थित असलेला रसायनी पाताळगंगा, तळोजा एम I D C तसेच चाकणची एम I D C अशा सर्वच भागात उपस्थित असलेले, तसेच माझ्या माथेरान नगर परिषदेतील संपूर्ण शंभर कामगारांचे युनिट हे संपूर्णपणे आजवर गेल्या सहा महिन्यांपासून आपापल्या अन्यायाविरुद्ध लढा देत आहेत. मला अतिशय आनंद होतोय की गेल्या डिसेंबर महिन्यापासून जेवढे कोकण श्रमिक संघटनेचे आंदोलन झाले त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली नसताना देखील संजोगजी वाघेरे पाटील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी ती लागेल ती मदत आपल्याला केलेली आहे. खऱ्या अर्थाने काँग्रेसमध्ये मी एक पद भूषवत आहे. काँग्रेस पक्षाची ज्यावेळी बैठक झाली त्यावेळी माझी पूर्वनियोजित बैठक माथेरान या ठिकाणी होती, परंतु ही बैठक त्यांच्यापासून मी काही वेगळे म्हणून नाही, तर तुम्ही यांच्या पाठीशी वेळोवेळी उभे राहिलात यासाठी माझ्या कामगारांची विनंती होती की आम्हाला एकदा संजोगजी वाघेरे पाटीलांना आमचा पाठिंबा आम्हाला समोर सहर्ष द्यायचा आहे, तर त्यासाठी ही मीटिंग बैठक आयोजित केलेली आहे. तर आता आजचा वार शुक्रवार, आपला कामगार वर्ग असला कुठचाही तळागाळातला घटक म्हटला तो वर्किंग डे मध्ये आपल्या पोटा पाण्यासाठी, आपल्या मुला मुलांना शिक्षण मिळण्यासाठी, आपल्या बायकोला, आपल्या घरातल्यांना दोन टाइम अन्न मिळण्यासाठी घरादाराबाहेर उप-, काम करत असतो. परंतु हे सगळं सोडून साहेब ते या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दर्शवायला आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, त्यांचं भविष्य तुमच्या हातात आहे. आम्ही तुम्हाला सर्व आमचे प्रतिनिधी म्हणून मानतो. मानता की नाही? मानता की नाही? माझ्या सर्व कामगारांचा आवाज तुमच्यापर्यंत आला पाहिजे. हम सब, हम सब, हम सब, हम सब. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा संजोगजी वाघेरे पाटील साहेबांचा, संजोगजी वाघेरे पाटील साहेबांचा. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व संघटनांच्या वतीने आम्ही आपल्याला जाहीररित्या पाठिंबा दर्शवत आहोत आणि मी विनंती करते नाना म्हात्रे यांना की ते या ठिकाणी दोन शब्द मनोगत व्यक्त करतील.